बैजू उर्फ विनोद पाटील, wild life photographer. Wild life फोटोग्राफीमध्ये जागतिक स्तरावर आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेल्या बैजू उर्फ विनोद पाटील यांना मराठा समाज प्रतिष्ठानकडून दीपस्तंभ पुरस्कारानं गौरविण्यात येत आहे. सूर्य मावळतीला कललेला, आगीची धग वाढत जाते. 4 वर्ष ज्या क्षणाची वाट पाहतोय तो क्षण जवळ आलेला. तेवढ्यात एका झोक्यात कोतवाल आगीच्या दिशेनं झेपावतो आणि उसाच्या पाचरावरील किडा अलगद टिपून दूरवर निघून जातो. श्वास रोखून बसलेल्या बैजू पाटील यांच्या कॅमेरात तो क्षण टिपला जातो आणि तोच क्षण जागतिक पातळीवर गौरविण्यात येतो. भारताचं, या महाराष्ट्राचं आणि पर्यायानं छत्रपती संभाजीनगरचं नाव उंचावून जातो. त्या छायाचित्राला नाव देण्यात आलं विंग्स ऑफ फायर. कलेचं वेड म्हणजे काय याचं ठळक उदाहरण द्यायचं ठरलं तर एक नाव आवर्जून आपल्या समोर उभं राहतं, ते बैजू पाटील यांचं. एक फोटो टिपण्यासाठी हा माणूस 4 वर्ष एका ठराविक सीझनमध्ये बीडमधल्या धारूर या दुर्गम भागात अन्न पाण्याची तमा न बाळगता राहतो आणि विंग्स ऑफ फायर कॅप्चर करून अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पुरस्कारावर आपली छाप सोडतो. हे फक्त 4 वर्षात साध्य झालं असं नाही, तर त्यामागे होती 30 वर्षांची कडक तपश्चर्या. बालपणी बैजूला पक्ष्यांचे चिवचिवणे, आकाशात उडणाऱ्या ढगांचे आकार आणि पावसानं न्हालेली जमीन या सगळ्याच गोष्टींनी भुरळ घातली. कॉलेजात असताना मित्राकडून घेतलेल्या साध्या कॅमेरानं त्यांनी पहिलं छायाचित्र काढलं, एका पावसाच्या थेंबात उमटलेलं आकाशाचं प्रतिबिंब. तोच क्षण त्यांच्या आयुष्याचा वळण बिंदू ठरला. वन्यजीव छायाचित्रकाराला भारतामध्ये हवं तितकं वलय आणि फारसा पैसा मिळत नसतानाही बैजू यांनी हार मानली नाही. अनेक तडजोडी करत जगभरातल्या शेकडो जंगलांना आपल्या कॅमेरात कैद केलं. संकटांना दोन हात करायची कला जणू त्यांना निबिड जंगलानंच शिकवली होती. आफ्रिकेच्या सवाना मैदानापासून ते भारताच्या सह्याद्रीपर्यंत बैजू पाटील यांचा कॅमेरा निसर्गाच्या असंख्य रूपांना अमरत्व देतो. बैजू यांच्या छायाचित्रांमध्ये केवळ दृश्य नाही, तर एक भावना असते. त्यांना प्रत्येक प्राणी, पक्षी आणि झाडाशी एक नातं जाणवतं. त्यांना RBS Sanctuary Award for the Best Wildlife Photographer 2010 हा अवॉर्ड मिळाला आहे. आज बैजू पाटील यांची छायाचित्र सर्बिया, दुबई, इटली, स्पेन, टोकियो, इंडोनेशिया आणि पॅरिस सारख्या अनेक शहरातील प्रदर्शनांमध्ये झळकतात आणि पुरस्कारांवर बैजू पाटील हे नाव कोरून जातात. लंडन येथे रॉयल अल्बर्ट हॉलमध्ये भरलेल्या जगभरातील उत्कृष्ट 10 छायाचित्रकारांच्या बरोबर बैजू पाटील यांच्या फोटोचं प्रदर्शन झालं होतं. हा बहुमान मिळवणारे ते पहिले भारतीय वाईल्ड फोटोग्राफर ठरले आहेत. त्यांच्या लेन्समधून भारतातील वन्यजीव जगाला एका नव्या दृष्टिकोनातून दिसू लागलेत. छायाचित्रांद्वारे ते लोकांना निसर्गाशी जोडतात, निसर्गाचं सौंदर्य दाखवतात आणि त्याचं रक्षण करण्यासाठी प्रोत्साहित करतात. कॅमेरामागील बैजू पाटील हा केवळ वन्यजीव छायाचित्रकाराचा प्रवास नाही, तर संवेदनशील कलाकाराचा निसर्गाशी झालेला संवाद आहे. बैजू बावरा या सिनेमाच्या नावावरून आईनं ठेवलेलं बैजू हे नाव आज जगात एक स्वतःचं अस्तित्व आणि ओळख निर्माण करून उभा आहे. अशा या मराठीचा मानबिंदू उंचावणाऱ्या थोर वन्यजीव छायाचित्रकारास मराठा समाज प्रतिष्ठानकडून मानाचा मुजरा.